मागचे व्हिडिओ काढायचे त्या मार्केट कमिटीच्या तिथं काहीतरी शिवीगाळ मला होत होती, मग माझ्या आईला का मी शिव्या खाऊन घ्यायचा? भारत माता आहे, भारत मातेकडे कोणी डोळे वटारून पाहिलं तर आपण काय करणार? साल्याचा कोथळा पाडल्याशिवाय राहणार नाही, हाय का नाही? मग माझी जन्म देणारी आई आहे, तिच्याबद्दल कोणी अपशब्द काढला तर त्याच्याबद्दल काय करणार? यस, थोबाडात देणार. टाका रे व्हिडिओ, लावू का त्यांचा व्हिडिओ? सांगा फक्त तुम्ही. त्यामुळं वेळ आला ना तो ट्रेलर आहे रे, पिक्चर बाकी आहे. त्यामुळं आता एकच ऐका रे, लय जोरात फॅक्टर चालवलाय, आता दिसू द्या 23 तारखेला मला.